शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. राज्यातील बहुतांश भागांमध्ये आता पावसाला सुरुवात झालेली आहे. तसेच आज रात्रीदरम्यान महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आणखी वाढून मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज रात्री होणार आहे. तर जाणून घेऊया सविस्तर अपडेट. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आज रात्रीदरम्यान सर्वाधिक पाऊस आपल्याला मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या सर्वत्र परिसराला आज रात्री आणि मध्यरात्रीला विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह मोठ्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मित्रांनो, कोकणात पाहिले असता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये आज रात्री आणि उद्या देखील मोठा जोरदार पाऊस वादळी वाऱ्यासह या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. या भागांना येलो आणि रेड अलर्ट देखील देण्यात आलेले आहेत. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि इतरही परिसरांमध्ये आज मध्यरात्री मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. विदर्भातील बहुतांश भागांमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. तसेच आज रात्रीदरम्यान विदर्भात देखील पावसाचा जोर वाढून मोठा पाऊस होणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर, अकोला, अमरावती एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये आज रात्री पावसाचा जोर वाढणार आहे, मोठा जोरदार पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.